कान्होबाला भेटणं एक वेगळंच समाधान देऊन गेलं. लहान होऊन या डोंगराच्या अंध्या खांद्यावर नाचून गोड आठवणींचा ठेवा सोबत घेऊन आता निघायची वेळ झाली. जागा कितीही छान वाटल्या तरी आपल्याला तिथून निघावं लागतं पुढच्या मुक्कामासाठी. मन भरून ही जागा नजरेत साठवली आणि पुढे काय वाढवून ठेवलंय याची कल्पना देखील मला नव्हती. आजचा मुक्काम कुठे होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी कुठं जाणार आहे सगळंच अनिश्चित होतं. हां, पण एक निश्चित होतं की मी काहीच ठरवलं नव्हतं. ठरवून काही गोष्टी होत नाहीत. त्या अनिश्चिततेत अपेक्षित न केलेल्या गोष्टी पाहायला मिळतात आणि मला ते फार आवडतं. काहीच नाही भेटलं तर अनुभव मात्र देऊन जातात.
लय वार आहे, लय बेकार वार आहे.
अमोलनं दिलेला शब्द पाळला आणि माझा ट्रेक आवरेपर्यंत तो या डोंगरावरती सपत्नीक आला. तिथल्या वातावरणाचा आस्वाद घेऊन आम्ही टाकेवाडीला त्याच्या घरी परतलो. पण आतून काहीतरी विसरल्याची जाणीव मात्र मागे ठेवून आलो होतो. बाणगंगा धबधबा इथं जायचं होतं, ते राहूनच गेलं होतं. घरी गेलो, फ्रेश झालो. दिवसभराच्या प्रवासानं डोंगर चढून, चालून, धावून थकलेलं शरीर बऱ्याच दिवसातून खरपूस झोपेच्या स्वाधीन झालं. शेती, गुरं, गोठा, बैल, वैरण, शेळ्या, कोंबड्या खूप दिवसातून जवळून पाहिलं. तसंही आजचा दिवस मोकाटच भटकायचं ठरवलं होतं. त्यामुळे कुठे पोचायचं किंवा काय साध्य करायचं असं काही नव्हतं. दिवस होता आषाढ एकादशीचा. न होऊन पण मला वारीचा अनुभव चालून आला होता, तेही अनोखा अंदाज आणि नवीन जागेत. तंबू पण वाटत होतं, उन्हाळ पण फिरायचं होतं. काय करावं काय कळत नव्हतं. गाडीला वाट मिळेल तशी गाडी तिथून पुढे हाकली.
कुठं जायचं? हा.
टाकेवाडी सोडून पुढे आलो. समोर सतोबाचं मंदिर दिसलं, उंच टेकडीवर. याआधी या मंदिराला मी एक वेळ भेट दिली होती, पण निवांतपणे काय असं पाहता आलं नव्हतं. मन बदललं आणि पायऱ्या चढायला लागलो. आमच्या कॉलेजची ट्रीप एक वेळ यात्रेला आली होती. इथलं गजी नृत्य खूप प्रसिद्ध आहे. टाकेवाडी आणि तोंडले या दोन्ही गावांच्या मध्ये उंच टेकडी आहे आणि या टेकडीवरच सतोबाचं मंदिर. नवसाला पावणारा देव आणि या देवाची यात्रा नवरात्र, दसरा या कालावधीत विशेष गर्दी पाहायला मिळते. इथून बराच परिसर नजरेत येतो. पूर्वेला शिखर शिंगणापूर, दक्षिणेला आंधळी धरण, महिमानगड, उत्तर बाजूस तोंडलेगाव, वारुगड आणि फलटणचा प्रदेश. अशा या सतोबाचं दर्शन घेऊन मी पुढच्या प्रवासाला निघालो. कुठं जायचं कळत नव्हतं. वारुगड तर मनात होतं. एकदा रूट चेक केला. वारुगड, बाणगंगा रूटवर आहेत हे समजलं आणि वारुगड गाठला. गडाच्या पायथ्याशी गाडी जाते. लोकवस्ती, मंदिर असा वारुगड 5 ते 10 मिनिटाचा ट्रेक. गडावर पोचल्यावर कळतं त्याची उंची आणि त्याचं परीघ, महत्त्व. विजापूरहून होणाऱ्या स्वाऱ्यांना पायबंद बसावा तसेच स्वराज्याची बाजू मजबूत असावी यासाठी या परिसरात शिवछत्रपतींनी संतोषगड आणि वारुगड हे शिलेदार उभे केले. आग्रा मोहिमेच्या सुमारास वारुगडाचे ठाणे राजांनी जिंकल्याचे सांगितले जाते. पुढे पेशवाईनंतर ते इंग्रजांच्या ताब्यात गेले. त्यांनी गडाच्या वाटा, महाद्वाराच्या कमानी पाडल्या. भग्न अवशेषामध्ये इथला इतिहास आज विखुरला असला तरी डोळसपणे पाहताच तो उघडू लागतो. दोन्ही गडावरून प्रचंड मोठी मैदानी प्रदेश दृष्टिक्षेपास येतो.
सातारा जिल्ह्यातील फलटण आणि मान तालुक्याच्या सीमेरेषेवरून सह्याद्रीची महादेव रांग धावते. या पूर्व पश्चिम धावणाऱ्या रांगेतच ठाण मांडून वारुगड आपली मान उंचावून बसला आहे. फलटण तालुक्याच्या सखल भागाच्या दक्षिण अंगाने ही रांग जाते. बालेकिल्ला, भैरवनाथ मंदिर, गोमुखी प्रवेशद्वार, गोड्या पाण्याची टाकी, पश्चिम टाकी, तलाव. गोमुखी बांधणीच्या दरवाजाच्या कमानी पडलेल्या असून बाहेरील बुरुज मात्र शाबूत आहे. या माचीच्या पूर्वेकडील कड्याला सलग तटबंदी बांधून हा भाग संरक्षित केला गेला आहे. या माचीच्या वरच्या भागात वारुगडाचा छोटासा पण आकर्षक दिसणारा बालेकिल्ला आहे. भिंतीच्या पलीकडे उंच झाडांमध्ये पाण्याची टाकी आहे. बालेकिल्ल्यावरून जी भिंत खालीपर्यंत बांधलेली आहे ती ही जमीनदोस्त होत चालली आहे. त्या भिंतीवरूनच एक पायवाट बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी रुळलेली आहे. तटाच्या खाली नष्ट झालेला दरवाजा आणि दोन्ही बुरुजांना तडे गेले आहेत. अतिशय छोटा परिसर माथ्यावर आहे. चारही बाजूला कडे आहेत. माथ्यावर जुन्या मंदिराचे अवशेष, काळ कोठडी व खोल अशी पाणी नसलेली विहीर आहे. एक मोठ्या आकाराचे धान्य दळायचे दगडी जाते इथं पडलेलं दिसतं. तटबंदीमध्ये एक शौचकूपही आहे. माथ्यावरून ताथवडा किल्ला दिसतो. स्वच्छ वातावरण असल्यास इथून पुरंदर आणि वज्रगड ही किल्ल्याची जोडगोळी दिसते. महादेव रांगेतील शिखर शिंगणापूरचे मंदिर आपले लक्ष वेधून घेते. लोणंद, बारामती, फलटण ते नातेपुते इतका विस्तृत प्रदेश दिसतो. खालच्या माचीच्या पूर्व भागात आता नव्याने जीर्णोद्धार केलेले मंदिर आहे. अतिशय कलात्मक दृष्टी ठेवून मंदिराचे रंगकाम केले आहे. हे भैरवनाथाचे मंदिर असून इथं भेट देण्यास परिसरामधून भाविक येत असतात. पश्चिमेकडील बाजूस एक जुनी टाकी आहे. या टाकीला नव्याने सिमेंट बांधण्यात आले असून रंगकाम देखील उत्तम केले आहे. आता वारुगडचा निरोप घ्यायची वेळ झाली होती. खरं तर मी चुकून वारुगडला आलो होतो असं म्हणायला हरकत नाही. मी टाकला होता मॅप बाणगंगा वॉटरफॉलसाठी आणि मी सरळच आलो. मला एक लेफ्ट घ्यायचा होता, तो मी घेतलाच नाही. लेफ्ट होता तो घाट रस्ता होता, थोडासा कच्चा होता, जो की आत्ता मी चाललो आहे. आणि खूप सुंदर अनुभव या वारुगडचा, की इतके दिवस मी प्रतीक्षा केली आणि हा वारुगड मला आज पाहायला मिळाला. ह्या अशाच अनिश्चित प्रवासामध्ये या अशा गोष्टी मिळणं म्हणजे काही कमी गोष्ट नाही आहे.